नमस्कार, Gauri's Recipe Kolhapur या यूट्यूब चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये गावाकडच्या पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची सुकी भाजी ही रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करत आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर ही सुकी भाजी आपल्याला एकदम करायला सोपी आहे. तर 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. इथे तेल छान गरम झाले की यामध्ये आपण आता जिरे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे ठेचलेला लसूण घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये मोठा बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपण आता एक छान असं सोनेरी रंग येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर कांदा छान असा परतला पाहिजे. तर इथं कांदा छान असा परतला आहे. तर यामध्ये आपण आता शेवग्याच्या शेंगाचे आपण काप घालून घ्यायचे आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही साईज कमी जास्त करू शकता. तर शेवग्याच्या शेंगा आपण आता तेलामध्ये 1 मिनिटभर अशा परतून घ्यायच्या आहेत. तर इथे 1 मिनिटभर आता छान परतून घेतले आहे. तर यामध्ये आपण आता लाल तिखट घालणार आहे. तर इथं मी 1 चमचा लाल तिखट घालून घेतला आहे. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपण आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर इथं 3 चमचे मी कच्च्या शेंगदाण्याचे कूट घातला आहे. तर शेंगदाण्याच्या कुटामुळे भाजी खूप सुरेख लागते. तर हे मिश्रण आता छान परतून घ्यायचं आहे. तर इथं शेंगा बुडेल इतका आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं पाणी घालून घेतलं आहे. तर यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता झाकण लावून आपल्याला ही भाजी 10 ते 12 मिनिटं आपण शिजवून घ्यायची आहे. तर इथं 10 ते 12 मिनिटं झाले आहेत. तर इथं पाणी पण त्यातील आटलं आहे, बघू शकताय तुम्ही. खूप छान झाले आहे भाजी, तुम्ही बघू शकताय. एकदम झणझणीत, एकदम चमचमीत अशी आपली शेवग्याच्या शेंगाची भाजी तयार झाली आहे. तर इथं तुम्ही बघू शका शेंगाही छान शिजले आहेत. तर एका प्लेटमध्ये मी खाण्यासाठी शेंगा काढून घेणार आहे. खूप छान लागते भाकरीसोबत, तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करून पहा. एकदम सिंपल रेसिपी आहे.
तर इथं खाण्यासाठी आपली रेडी आहे शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.